रामकृष्ण हरी. वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ, पांडुरंग परमेश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. वनस्पती नावाचा आपला हा जो युट्यूब चॅनल आहे, ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे परंपरेनं चालत आलेले आयुर्वेदिक औषधी उपाय, तांत्रिक माहिती, घरगुती उपाय, घरगुती नुकसे अशी माहिती आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत शेअर केलेली शेअर केली जाते. तरी अजून आपण आपल्या वनस्पतीची ओळख युट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्हाला जंगलामधील वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक माहिती, घरगुती नुकसे, घरगुती उपाय आपल्या एका चॅनलवर तुम्हाला हे सर्व कंटेंट पाहायला मिळेल. तर बघा, आपण <clears throat> जंगलामध्ये काही उपाय मी तुम्हाला असे नुकसे सांगत असतोय, काही घरगुती उपाय सांगत असतोय, काही वनस्पतींची ओळख दाखवत असतोय असे जंगलामध्ये जाऊन. तर आज आपण एका जंगलामध्ये चाललेलो आहे. तुम्हाला मी जंगलामध्ये आपण शोधून वनस्पती शोधणं किती अवघड असतंय हे तुम्हाला सांगत आहे. आज सकाळी सकाळी आपण जंगलामधला प्रवास करत आहोत. तर जंगलामध्ये प्रवास करत असताना काय भेटतंय, काय नाही, कुठली वनस्पती भेटते ते आपण बघू. तसं आपण आज कशासाठी चाललेलो आहे, खिळा नावाची वनस्पती आहे. जी खिळा नावाची वनस्पती मी तुम्हाला दाखवणार आहे. तिचे आयुर्वेदिक औषधी उपाय, तांत्रिक माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर खिळा ही एकदम जबरदस्त असा वनस्पती आहे. ह्या खिळ्याचे प्रकार आहे ती बघा, साधा खिळा आहे, सफेद खिळा आहे, काळा खिळा आहे, असे खिळ्याचे प्रकार आहे ती. तर तुम्हाला एक साधा किंवा नॉर्मल खिळा किंवा काळ्या खिळ्यातले काही प्रकार आहेत ते मी तुम्हाला इथं दाखवतो. तर चला आपण आता ह्या जंगलामध्ये फिरून मी तुम्हाला खिळा दाखवतो. त्याचप्रमाणे अजून कुठं काही जर वनस्पती जर असतील तर ह्या वनस्पतींची सुद्धा मी तुम्हाला इथं माहिती देणार आहे. तर एकदम जबरदस्त खिळा वनस्पतीच्या शोधात आपण खिळा वनस्पतीच्या शोधासाठी चाललेलो आहोत. आणि ही वनस्पती कुठं आहे, काय आहे, कशी आहे, हिचे उपाय काय आहे ती, तर हे उपाय पाहण्यासाठी आपण या जंगलामध्ये चाललेलो आहे. तर जंगलामध्ये प्रवास करत असताना तुम्हाला अनेक वनस्पतींची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ एकदम चांगला आणि एकदम भारी होणार आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये नुसते खिळा वनस्पतीच नाही तर अनेक वनस्पतींची तुम्हाला इथं माहिती भेटणार आहे. रस्त्यानं चालत असताना प्रवासामध्ये जे जे तुम्हाला वनस्पती मिळेल त्या त्या वनस्पतीची माहिती आपल्या ह्या व्हिडिओवर सांगितल्या जाईल. तर बघा आपण ह्या जंगलामधून चाललेलो आहे. चला आता मी तुम्हाला इथं प्रवास करून दाखवतो. आपण जात आहोत खिळा वनस्पतीच्या शोधार्थ आणि तिचे आयुर्वेदिक औषधी उपाय काय आहेत, तांत्रिक उपाय काय आहेत, त्याची माहिती काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा आपण आता खिळा वनस्पती शोधण्यासाठी जाऊ राहिलेलो आहे. तर बघा ह्या जंगलामधून आपण जाऊ राहिलेलो आहे. आपल्या पाठीमागं बघा हा डोंगर आहे खूप मोठा, बघा ह्या डोंगराच्या पायथ्याशीहून आपण खिळा वनस्पती शोधण्यासाठी चाललेलो आहे. तर खिळा वनस्पती शोधणं एवढं सहजासहजी नाहीये. ही वनस्पती फक्त डोंगराळ भागामध्ये तुम्हाला मिळेल, डोंगराळ भागात, जंगलात अशा ठिकाणी मिळेल. तर आपण कशा परिसरातून चाललेलो आहे त्याचे मी तुम्हाला काही नजराने काही सीन दाखवत आहे. तर हे बघा मित्रांनो, ह्या परिसरामधून आपल्याला जायचंय. आज खूप असं धुकं बसलेलं आहे. तर बघा आता आपण हे समोर पुढे जाऊ राहिलेले, धुकं बसलेले. बघा इथे एक साबर वा साबर आहे बघा, ही आपल्या भागामध्ये काटळी साबर म्हणतात. तर हिचा मी तुम्हाला थोडक्यात उपाय सांगतो. ही साबर साबरी वाढले नासरडा वरी तो फळना पोकळा किस्तन झाले गळा शेळी जैसे. तर बघा ही साबर आहे. ह्या साबरीनं तुमचं हात पाय मोडला, फ्रॅक्चर झाला, शेळी गाय म्हैस जनावर जर फ्रॅक्चर झाला तर याचं तुम्हाला दूध काढायचंय. याचं चिक निघतंय बघा, तुम्हाला मी इथे हे चिक काढून दाखवतोय. हे बघा सुरुवात झाली. हे बघा, हे बघा इथं आपण थोडी मोडली, हे बघा चिक गळतंय. हे बघा इथे पानावर साचलेले हे दूध. तर याचं हे दूध काढायचं आहे आणि हे दूध काढून हिच्याच बुडाची माती घ्यायची आहे. माती चिकन करून घ्यायची आणि आपण ज्याप्रमाणे प्लास्टर करतो त्याप्रमाणे हिचं चिक हातावर पाय जिथं मोडलेले तिथं लावायचं, वरून माती बसवायची, परत वरतून चिक सोडायचं, परत वरतून माती बसवायची, असं बसून पट्टी बांधायची आहे. किंवा कांबे अशा बांबूचे कांबे करून ते बांधायचे आहे. ती तुमचं मोडलेलं हात पाय ऑटोमॅटिक जोडून जाईल. इतकी जबरदस्त अशी ही एक वनस्पती आहे. तर चला, तर हे बघा मित्रांनो, आता आपण चाललोय. आता या डोंगराच्या पायथ्याशी किंवा ह्या डोंगराच्या पोटाने कुठं जर काही भेटलं तर मग आपण वनस्पती शोधूया. इथं बघा एक आंब्याचं झाड आहे झुडूप, किती मस्त आणि छान झालेलं आहे बघा. हा एक परिसर आहे. तर वनस्पती शोधणं सुद्धा खूप अवघड आहे. हा एक मोठा पर्वत आहे. तर ह्या पर्वताच्या पायथ्याशी आपण इकडनं जाणार आहे. तर तुम्हाला इथं ह्या व्हिडिओमध्ये अनेक वनस्पतींची माहिती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडनं. रोडा असे म्हणतात. ही बघा, ही बघून घ्या, ही आहे रगत रोडा नावाची वनस्पती. ही बघा, तर ही रगत रोडा वनस्पतीचा काय उपयोग आहे? तर बघा, ही रगत रोडा तुमचा हात मोडला म्हणजे हात मुरगळला असेल, मुक्का मार लागला असेल, फ्रॅक्चर झालेला असेल, तुमच्या रक्तासंबंधीचे प्रश्न असतील तर याची साल आणि पानं याचा काढा करून जर तुम्ही घेताय तर या काढ्यानं तुमच्या रक्त गोठलेलं असेल तर रक्त पातळ होईल, रक्त फिल्टर होईल, रक्त शुद्ध होईल. तुमचं मुक्का मार असेल, सूज असेल, याच्या पानं शिजवून उकडून आणि वाटून जर तुम्ही पायावर सुजेवर लावली तर सूज बरी होते. त्याचप्रमाणे याची साल जरी पायावर कुटून लावली तरी बरी होते. उकळून पिल्यानंतर सूज, मुक्का मार, रक्त गोठलेलं पूर्णपणे याने बरं होऊन जाते. असा हा रगत रोयडा.
बघा, प्रवासामध्ये जाता जाता आपल्याला काय मिळतंय, कधी कधी हे असं उजाड रान होऊन गेलेले बघा, झाडं राहिली नाही. तर माणसाने निसर्गाला वाचवायला पाहिजे. ज्या दिवशी माणूस निसर्गाला वाचवेल त्या दिवशी माणूस स्वतः वाचेल. निसर्गाला जर वाचवलं नाही तर माणसाचं अस्तित्व या पृथ्वीवरून नष्ट होऊन जाईल एक दिवस. कारण निसर्गावरच माणसाचं जीवन अवलंबून आहे. या जगामध्ये, या सृष्टीमध्ये बघा, निसर्ग हाच एक देवता आहे, निसर्ग हा ईश्वर ईश्वर आहे. आणि ज्या दिवशी निसर्ग नसेल त्या दिवशी माणूस पण नसेल. कारण ह्या पृथ्वीवरती प्रत्येक जीव कुठल्या तरी जीवावर, प्रत्येक घटक कुठल्या तरी घटकावर अवलंबून आहे. म्हणजे तो परावलंबी आहे, स्वावलंबी नाही. माणसाला वाटतंय मी स्वावलंबी आहे, पण तो कुणावर तरी अवलंबून आहे. त्याला जमिनीमध्ये पिकलेल्या धान्यावर अवलंबून राहावं लागते, त्याला निसर्गाच्या आयुर्वेदिक औषधावर अवलंबून राहावं लागते, नवे नवे दुसऱ्या माणसांच्या मदतीची सुद्धा त्याला गरज असते. म्हणून प्रत्येक जीव दुसऱ्यावर अवलंबून आहे. तर चला आता पुढे जाऊया आपण. तर हे बघा मित्रांनो, आपण आता ह्या जंगलामधून जाऊ राहिलेलो. बघा हा जंगल आहे बघा, डोंगराच्या पर्वत रांगा, ह्या आहेत सह्याद्रीच्या पर्वत रांगा. बघा उंच उंच अशी डोंगर आहे ती. आपण ह्या डोंगराच्या मध्य मध्य भागावर आहे बघा, डोंगरावरती पण नाही आणि खाली पण नाही. तुम्हाला मी इथं दाखवतो बघा, हे बघा, हे असा खालचा भाग आहे बघा. हा हा डोंगर इतका चढून वरती आलेलो आहे आपण. बघा इथून वरती चढून आलेल्याच्या नंतर बघा इथं पुन्हा हा एक रगत रोयडा नावाची वनस्पती आहे बघा. हे बघा, हे अशी असते रगत रोयडा नावाची वनस्पती. हे बघा, आता आपण डोंगराच्या किती उंचावर आहे, किती खाली आहे, तर बघा हा डोंगर वरती गेलेला आहे बघा. हा बघा, हा उंच डोंगर आहे वरती, हे बघा. आणि याच्यापासून आपण इथं ह्या मध्यम भागावर आहे, आपण इथून चाललेलो आहे. इथून चाललेलो असताना बघा हे अशा वरती टेकडे आहेत, वरती आहे आणि हा खालचा भाग आहे. तर अशा डोंगरामध्ये आपण खिळा नावाची वनस्पती शोधण्यासाठी आलेलो आहे. तर बघा ह्या जंगलामधून खूप भीती सुद्धा असते. हे बघा, तुम्हाला इथं मी काहीतरी दाखवतोय बघा. हे बघा, इथं असे श्वापद असतात, म्हणजे तरस नावाचा प्राणी, लांडगे, कोल्हे, वाघ, बिबटे असे प्राणी सुद्धा इथं असतात. हे बघा, आणि आपण चाललेलो आहे खिळा नावाच्या वनस्पतीच्या शोधासाठी. तर बघा हे जंगल तुम्हाला इथं दाखवलेलं आहे मी, कशा मार्गाने जावा लागतंय, कसा प्रवास करावा लागतोय. बघा सगळं एकदम सविस्तर माहिती सांगितलेली आहे. पण निसर्ग म्हणजे जीवन तर माणसाने निसर्गाला वाचवलं पाहिजे, झाडं लावले पाहिजे, झाडं जगवली पाहिजे, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा, झाडाचं संरक्षण करा. हे बघा, तर असा चला आता बरं कुठे खिळा बघतोय का, खिळा भेटतोय का आपण ते बघूया. बघा मित्रांनो, आता आपण या जंगलातून चाललेलो आहे. बघा तुम्हाला काही जंगल दाखवले, ते फुलं आहेत. हे बघा, ही वनस्पती पण खूप कामाची आहे. आता हे पायंदळी, हिच्यावरती मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवलंच. तर बघा आपण ह्या निम्म्या जंगलातून आलेले, तुम्हाला मागाशी काही बॅक कॅमेऱ्याना पुढचा भाग दाखवलेला आहे. बघा हा वरती डोंगर बघा, हा बघा हा वरती हा निम्मा डोंगर आहे. हा काय आहे? वरती निम्मा डोंगर आहे. हा खालती बघा, तुम्हाला खालती दाखवतो, हा खालती पण निम्मा डोंगर आहे. आणि आपण एकदम मध्यानी आहे. आणि मध्य भागामध्ये आ, तुम्हाला मी काय दाखवणार आहे आज, खिळा वनस्पती बघायला चाललोय, पण इथं कुठंच आपल्याला भेटू राहिलेली नाहीये. तर कुठं भेटते का बघूया आपण, आणि भेटल्यानंतर तुम्हाला मी त्याची सविस्तर माहिती अशी सांगतो. बघा या डोंगरातून जाऊ राहिलेले आपण. बघा वरती सुद्धा हा डोंगर आहे. बघा हा वरती आहे, निम्म्या भागात आहे आपण. आता गवत वाळलेले आहे. हे बघा, तर असं आपण आता इथून हे बघा खाली खूप उंच उंच असे कडे, आणि इथून जाऊया. चला आता मित्रांनो, शेवटी आपल्याला इथे एक अशी छोटी गुहा आहे आणि इथं आपल्याला ही एक वनस्पती भेटलेली आहे. बघा ही, हे बघा एक खिळ्याचं झाड आहे. चला मी तुम्हाला इथं दाखवतोय. हे बघा आपल्याला इथं खिळा वनस्पती शेवटी भेटली. तर बघा हे बघा खिळा वनस्पती जी अशी पानं असतात, बघून घ्या व्यवस्थित. तुम्हाला याची एकदम सविस्तर अशी माहिती दाखवली जाते, माहिती सांगणार आहे नंतर आपण. याचं झाड बघा असं असतंय. बघा इथं दुसरं एक मोठं झाड आहे याचं. हे बघा, हे बघा याचं असं मोठं झाड आहे एक. हे बघा सूर्य आलेलं आहे आता. तर हे बघा, हे बघा हा जो खिळा आहे हा बघा, हा आहे काळा खिळा. हे बघा याच्या काड्या वगैरे काळ्या आहेत बघा. हे बघा, हे बघून घ्या, याची पानं सुद्धा अशी काळपट येते. तर हा जो खिळा आहे याची तुम्हाला मी आता सांगत आहे व्यवस्थित माहिती.
तर नमस्कार मित्रांनो, शेवटी आपल्याला जी वनस्पती हवी होती ती वनस्पती मिळालेली आपली आपल्याला की जी ही काळा खिळा किंवा खिळा नावाची ही वनस्पती भेटलेली आहे. तुम्हाला मी इथं तिचा उपाय सांगतोय बघा. हिला जंगली कडीपत्ता पण म्हणतात किंवा काळा खिळा पण म्हणतात किंवा साधा खिळा पण म्हणतात. तर खिळा नावाची वनस्पती ही दिसायला कढीपत्त्यासारखी असते, हिला सुगंध सुद्धा कडीपत्ता असतो, पण हा कडीपत्ता नाहीये, तर हा आहे खिळा नावाची वनस्पती. तर हे बघा, इथं हे झाड भेटलेलं आहे. इथं काही उभा वगैरे आपल्याला राहता येत नाही, कारण हे डोंगरामध्ये एका कड्यामध्ये असलेलं झाड आहे हे. तर हे बघा, याची अशी पानं आहे ती. तुम्हाला मी माहितीसाठी आपण एक फांदी काढून घेऊया. हे बघा, हे बघा फांदी काढून घेतलेली आहे. तर याची काडी बघा अशी काळी दिसते. हे बघा, हे बघा, याच्या काळ्या का अशा म्हणजे काळ्या काळ्या असतात, याची अशी पानं असतात. हे बघा, याची काय येते अशी पानं येते. इथं झाड दाखवलेले आहे, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये झाड फोटो मी पुन्हा पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, हा जो खिळा वनस्पती आहे, तर हिचे उपाय काय आहे ती, तर हिचा हिला एकदम असा सेंट सुगंध असतो. तर हिचे मी तुम्हाला आधी आयुर्वेदिक औषधी उपाय सांगत आहे. तर बघा, ही जी वनस्पती आहे हिनं तुमचा कुठल्याही प्रकारचा पित्त पित्ताचा आजार शंभर टक्के पूर्णपणे बरा होतो. हा अनुभव सिद्ध असा उपाय आहे. खूप हवा चाललेली आहे मित्रांनो. आणि हे बघा, हे झाड आहे, खूप मोठं झाड आहे. इथं असं बघा, हे याला अशा काड्या असतात बघा. इथं मी तुम्हाला काड्या नंतर दाखवतो. तर बघा, ह्या वनस्पतीचा एक उपयोग, खूप हवा चालू आहे. तर बघा, ह्या वनस्पतीचा असा एक उपयोग की पित्त असेल तुम्हाला, आम्ल पित्त असेल, कुठलाही पित्त असेल तर पित्तावर ह्या झाडाची पानं, ह्याची पाला काढायचा आहे तुम्हाला. बघा, याचा पानं घ्यायची, पानं दगडी खलबत्त्यात किंवा पाट्यावरती वाटून घ्यायची, मिक्सरमध्ये वगैरे दळायची नाही, पाट्यावर वाटून घ्या किंवा दगडी खलबत्त्यामध्ये कुटून आणि कपड्यामध्ये टाकून याचा रस काढा. आणि याचा रस काढायचा आहे रोज सकाळी उपवासी पोटी ह्याच्या पाल्याचा ताजा ताजा पाला आणायचा आहे, ताजाच पाल्याचा रस काढायचा आहे. तर तुम्हाला याचा रिझल्ट शंभर टक्के येईल. तर हा पाला सकाळी काढायचा आहे, सकाळी काढून आणि सकाळी काढल्याच्या नंतर पाट्यावर वाटून याचा रस काढा. असा चार चमचे रस तुम्ही रोज सकाळी उपवासी पोटी प्या. असा रस तुम्हाला किती दिवस प्यायचा आहे? असा रस तुम्हाला आठ दिवस प्यायचा आहे. आठ दिवस रस प्यायचा आहे. आंबट वस्तू खायची नाहीये. बघा, कुठलीही आंबट आंबट पदार्थ खाऊ नका आणि आंबट पदार्थ न खाता हे पथ्य पाळून आणि तुम्ही जर याचा रस आठ दिवस पिला तर वर्षभर तुम्हाला कुठल्याही पित्ताचा त्रास होणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो माय बापाओ. तर बघा, याचा हा जो पाला आहे, याचा पाला ताजा सकाळी सकाळी काढायचा आहे आणि ताजा सकाळी सकाळी पाला काढून याचा रस जर काढून तुम्ही आठ दिवस याचा रस कंटिन्यू घेतला तर तुम्हाला तुम्हाला काय होणार नाहीये, तुम्हाला पित्त होणार नाही एक वर्षभर. वर्षामधून आठ दिवस, प्रत्येक वर्षी आठ दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आठ दिवस उपाय केल्यानंतर वर्षभर तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही, छातीमध्ये जळजळ होणार नाही, ऍसिडिटी होणार नाही, पित्त होणार नाही, कुठलंही खाल्लेलं पचून जाईल. असा याचा एकदम जबरदस्त असा उपाय आहे हे या ह्या खिळ्याच्या पाल्याचा. हा एकदम प्रभावशाली आणि जबरदस्त असा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा उपाय करून आपण आपल्या जीवनामध्ये सुखी आनंदी व्हा. त्याचप्रमाणे याचा एक उपाय मी सांगत आहे, तांत्रिक उपाय. तांत्रिक याच्यामध्ये ही वनस्पती कशासाठी वापरली जाते, तर हे बघा माय बापा हो, एकदम जबरदस्त असा हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. अनुभवानं चालत आलेला, परंपरेनं चालत आलेला, ग्रामीण भागातील परंपरेनं चालत आलेला ग्रामीण ग्रामीण उपाय हा हा कुठल्या तुम्हाला पुस्तकामध्ये ग्रंथामध्ये पाहायला मिळणार नाहीये, कारण हा ग्रामीण भागामध्ये परंपरेनं चालत आलेला उपाय आहे, पूर्वजांच्या खजिन्यातून मिळालेला उपाय आहे. हा जनहित जनकल्याणासाठी मी तुम्हाला ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे देत आहे. तर बघा, करून बघा. एखादा पेशंट आजारी आहे, खूप आजारी आहे, तुम्ही दवाखाना करून वैतागले, वैद्य भगत देवलुशी देव देवारे करून वैतागले आहे, ती तुमचा पेशंट बरा होत नाही. तर पेशंट बरा जर होत नाही तर त्याच्यासाठी हा एकदम पॉवरफुल उपाय आहे, करून बघा तुम्ही आणि मग कमेंट करा. तर बघा एकदम पॉवरफुल उपाय आहे. तर तुमचा पेशंट बरा होत नाही, तुम्ही त्या पेशंटला दवाखान्या दवाखाना भगत देवलुशी देव देव्हारे अनेक ठिकाणी फिरवलेले, तो बरा होत नाहीये. तो एकतर आजारीच असतो, त्याला औषध लागू होत नाहीये, ती तो आजारी असतो, त्याला औषध लागू होत नाहीये ती, किंवा एखाद्या एखाद्याच्या अंगामध्ये सवारी येते पण त्याच्यामुळे तो सतत आजारी असतोय. मग भूताची असो, खई जीन हडळ नाही का, कवी जीन हडळ भूत मशान कुठलीही बाधा असो, ही बाधा पूर्णपणे बरा करणारा उपाय ह्या वनस्पतीमध्ये आहे. याच्यासारखा उपाय तुम्हाला दुसरा कुठल्याही वनस्पतीमध्ये भेटणार नाही. आणि तुम्ही अनेक जणांकडून एक साधू संत ऋषीमुनी यांच्याकडे सुद्धा हा उपाय बघा. तर ग्रामीण क्षेत्रामधील ग्रामीण भागामधील परंपरेने चालत आलेला उपाय मी हा तुम्हाला देत आहे. तर काय करायचंय, याचा पाला काढायचाय तुम्हाला. याचा पाला कधीही काढायचा नाही मायबापो, हे लक्षात ठेवा. ज्या वेळेस तुम्ही तांत्रिकसाठी वनस्पती काढता त्यावेळेस एकतर दसऱ्याची कर, ग्रहणाची कर, ग्रहण काळ किंवा रविपुष्य नक्षत्र हे चार योग असावं. या चार योगांपैकी कुठल्याही योगावर तुम्ही ही वनस्पती काढायची आहे. काय करायचे आहे, कुठल्याही योगावर एक वनस्पती काढायची आहे. दसऱ्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी, किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी, ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी किंवा ग्रहण काळामध्ये किंवा रविपुष्य नक्षत्रावर ही वनस्पती काढायची. याचा पाला काढून नेऊन ठेवायचे, सावलीमध्ये सुकवायचे, सुकून याचं भरड चूर्ण करून ठेवायचे. याचं भरड चूर्ण केल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्हाला अजून दोन वनस्पती ऍड करायची आहे, ती म्हणजे बाळ हिरडा.
बघा, बाळ हिरडा तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जातोय. तर तुम्हाला बाळ हिरडा घ्यायचा आहे. बाळ हिरडा आणि वेखंड, वेखंड पण तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळेल. तर याची पावडर घ्यायचे, तेवढ्याच प्रमाणामध्ये वेखंडाची पावडर घ्यायचे, तेवढ्याच प्रमाणामध्ये बाळ हिरड्याची पावडर घ्यायचे. लक्षात घ्या, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्यवस्थित ऐका आणि मग उपाय करा. नाहीतर मग कसं तुम्ही अधुरं आधा अधुरं ऐकून उपाय करा, तुम्हाला रिझल्ट येणार नाही. बाळ हिरड्याची पावडर, वेखंडाची पावडर आणि ह्या जंगली खिळ्याची पावडर, ही पावडर मिक्स करायची आहे. ही पावडर मिक्स करून आणि त्याच्यामध्ये आपण विस्तावावर टाकतो ना जो धूप, तो धूप घ्यायचा आहे. असे चार वनस्पती मिक्स करून तुमचा पेशंट आहे त्याला औषध लागू होत नाही, त्याला दवाखान्यात गुण येत नाही, त्याला डॉक्टरकडे गुण येत नाही, त्याला देव देवलुशी भक्ताकडे गुण येत नाही, एखाद्याच्या अंगामध्ये सवारी येते, तुम्हाला बंद करून टाकायची आहे. तर याचा ह्या चार वनस्पतींची ही पावडर आहे, ही पावडर त्याला बसवायचं आहे, समोर बसवायचं, त्याच्या पुढे एक डिश वगैरे घ्यायची, त्याच्यामध्ये इस्तव घ्यायचा, त्या इस्तावावरती तो हे भस्म किंवा हे चार वनस्पतींचा चूर्ण टाकायचा, त्याचा धुवा निघेल, तो धूर त्या पेशंटला द्यायचा आहे. किती दिवस द्यायचा आहे? सात दिवस त्या पेशंटला असा धूर द्यायचा आहे. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, प्रत्येक वारी त्याला दोन टाइम धूर दिल्यानंतर त्याच्या अंगामध्ये येणारी कुठलीही सवारी निघून जाईल, पुन्हा त्याच्या अंगात सवारी येणार नाही. त्याला भूतबाधा असेल, खवी, जीन, हडळ, मशान, कुठलीही बाधा झालेला असो, बाहेर रानफेऱ्याचं काही झालेलं असो, त्याचा हा आजार शंभर टक्के पूर्णपणे बरा होऊन जाईल. परंतु हा उपाय तुम्ही केला पाहिजे. तसंच तुम्हाला ही पावडर, समजा ह्या कडीपत्त्याची पावडर तुम्हाला आपल्याकडे पण भेटून जाईल. बघा, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, त्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून मला तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर ही पावडर तुम्हाला मिळेल, कारण आपण रविपुष्य नक्षत्रावर किंवा ग्रहण काळामध्येच काढतो. आपण दोनच योगांवर वनस्पती काढतो, एकतर ग्रहणामध्ये काढतो किंवा रविपुष्यावर काढतो. तर बघा, अशी ही खिळा ही वनस्पती आहे. तर याची तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर जखम झाली असेल, याचा पाला वाटून जखमेवर लावला तर जखम पूर्णपणे बरी होऊन जाईल. तुमच्या चेहऱ्यावरती फोड आलेले ती म्हणजे मुरुम आलेले ती किंवा पुळ्या उठलेल्या आहेत, चेहरा खराब झालेले, याच्या पाल्याची पेस्ट करायची आहे. याच्या पाल्याची पेस्ट करून त्याच्यामध्ये लोणी किंवा दही मिक्स करून आणि चेहऱ्यावर लावायचा आहे. अर्ध्या तासाने चेहरा धुवून टाकायचा आहे. असा उपाय सात दिवस केल्यानंतर तुमचं सौंदर्य सुद्धा याने वाढून जाते. इतका जबरदस्त ह्या वनस्पतीचा रिझल्ट आहे. सौंदर्य सुद्धा तुमचं वाढेल, तुमच्या चेहऱ्यावरचे मुरुम पोळ असेल, चेहरा चिकना गोरा होईल. तर असा ह्याचा ह्या वनस्पतीचा उपयोग आहे. त्याचप्रमाणे याचा मी एक तुम्हाला ताबीज बनवण्याचा विधी सांगतो. ताबीज, हा ताबीज जर तुम्ही बनवला तर तुम्ही कुठलाही पेशंट बरा करू शकता. त्याच्यासाठी बघा, याला अशा काड्या आहेत, काळ्या काड्या बघा, ह्या काड्या तुम्हाला इथं अजून काड्या काढून दाखवतो मी. याला काड्या कशा असतात ती हे बघा, हे बघा माय बापो, अशा काड्या आहेत याला, काड्या ह्या कशा, ह्या काळ्या काड्या आहेत. याला जो खिळा म्हणतात, तर ह्या खिळ्याच्या काड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर एक तुकडा घ्यायचा, एक इंचाचा तुकडा घ्यायचा आहे. बघा आता या झाडापाशी उभा आहे आपण, बघा समक्ष डोंगरामध्ये जाऊन झाडापाशी व्हिडिओ काढलेला आहे. तर ह्याची एक काडीचा एक तुकडा घ्यायचा आहे, एक इंचाचा तुकडा घ्यायचा आहे. बघा याच्यासोबत आपला एक व्हिडिओ आहे बघा, पांढरी वनस्पती नावाची, याचा एक खुडा घ्यायचा आहे, पांढरी वनस्पतीचा एक तुकडा घ्यायचा आहे, पांढरीची मुळी किंवा काडी आणि खिळ्याची काडी आणि वेखंड, ही तीन वनस्पती ताबीज मध्ये भरायची ती. ताबीज मध्ये भरत असताना या यांची पूजा करून घ्यायचे, यांना धूप दीप दाखवून घ्यायचे. याच्यामध्ये ह्या तीन काड्या भरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्या ताबीज मध्ये हळदी कुंकू भरायचे आणि थोडे तांदूळ किंवा ज्वारी टाकायचे. तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर तांदूळ टाकू शकता किंवा ज्वारी टाकू शकता. ते टाकून तो ताबीज पॅक करायचे. दोन ज्वारीचे दाणे, एक छोटा तुकडा, एक पांढरीचा तुकडा, एक छोटा हिंग याचा तुकडा, असा ताबीज पॅक करायचे. आणि तो ताबीज तुम्ही काळ्या धाग्यामध्ये जर अंगावर धारण करताय तर त्या ताबीजनं तुम्हाला तुमच्या शरीराचं तर रक्षण होईलच, देहाचं रक्षण होईलच, पण तुम्हाला कुठलीही बाधा होणार नाही, असलेली पण निघून जाईल. हा उपाय तुम्ही स्वतः करू शकता. बघा तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही, हे उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही स्वतः करा, माझ्याकडे येऊ नका. हे मी माहितीसाठी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवत आहे. आता काही लोक म्हणतात महाराज ह्या जेवढ्या व्हिडिओ टाकता वनस्पती तुमच्याकडे मिळतात का? माझ्याकडे सगळ्या वनस्पती मिळत नाही, मग तुम्ही व्हिडिओ का टाकता? तर मी व्हिडिओ लोकांच्या माहितीसाठी टाकतो, ज्याला मिळेल, जो उपाय करेल तो चांगला होईल, जो कष्ट करेल तो पुढे जाईल, कारण कष्टाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी पाणी भरते. एखादा पेशंट बरा होत नसेल तर त्याला काय करायचंय, याचा धूर द्यायचे किंवा याचा रस पाजायचा. या ताज्या पानांचा अगोदर एक चमचाभर रस पाजा आणि रस पाजल्याच्या नंतर त्याला कुठलेही औषध खायला घाला, त्याला ते औषध लागू पडेल. किंवा याचा धूर देऊन जरी तुम्ही औषध दिलं तरी ते औषध त्याला लागू पडेल आणि त्याला शंभर टक्के गुण येईल. तर असा हा या वनस्पतीचा उपयोग आहे. तर बघा हिला म्हणतात खिळा वनस्पती. ही शक्यतो डोंगराळ भागामध्ये भेटते, जंगलामध्ये भेटते. वनस्पती तुम्हाला अशी शोधायची आहे का ही वनस्पती बागेमधले नको, बागेत नको, किंवा ही डोंगरामध्ये जंगलामध्ये पाहिजे, इथं कुठं जवळपास घर नको, घराजवळ नको. हिला कुठल्याही स्त्रीचा किंवा कुठल्याही माणसाचा हिला शक्यतो स्पर्श झालेला नसावा. ही जंगलामध्ये एकांत निवासा एकांतामध्ये असणारी वनस्पती काढली तरच तुम्हाला रिझल्ट येईल. तुम्ही कुठलीही वनस्पती काढून तुम्हाला रिझल्ट येणार नाही. रस्त्याच्या कडाला पण ही वनस्पती असते, तर रस्त्याच्या कडाची वनस्पती तुम्हाला पाहिजे तेवढा रिझल्ट देणार नाही. त्याच्यासाठी जंगलामध्ये, डोंगरामध्ये, एकांतामध्ये असणारी वनस्पती जर काढली तर मी तुम्हाला गॅरंटी देतो, लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल हिचा माय बापा, शंभर टक्के. परंतु ही डोंगरात पाहिजे, जंगलात पाहिजे, एकांतामध्ये पाहिजे अशी ही वनस्पती. तर हिचे मी तुम्हाला जेवढे काही उपाय सांगितले आहेत एवढे उपाय करा आणि शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल. याचा पाला, याच्या काड्या आहेत, तुम्हाला याच्या पाला आणि काड्या जर पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. मी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
तिथून मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला आपल्याकडे मिळतील. तर बघा मित्रांनो, अशाच वनस्पतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. इम्पोर्टेड परंपरेने चालत आलेले उपाय मी तुम्हाला देत असतोय. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये एवढं, उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.